लोकसभा निवडणुकीच्या उंबरठ्यावर खामगावात पोलिसांचा पथसंचलन शक्तिप्रदर्शन. आगामी लोकसभा निवडणुकांच्या प्रस्तावनेत खामगाव शहरात पोलिसांच्या पथसंचलनाचा विलोभनीय दृश्य साकारला. या पथसंचलनात पोलीस, RCP, CISF व होमगार्डचा समावेश होता. सर्वांनी शहराची सुरक्षा सुनिश्चित केली. शहर पोस्टे ठाणेदार प्रवीण नाचनकर व इतर अधिकारी यांनी शहरवासियांच्या सुरक्षेची हमी भरली. निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करण्याचे आवाहन केले गेले. पोलिसांच्या या कृतीमुळे नागरिकांमध्ये विश्वास व सुरक्षिततेची भावना दृढ झाली. शांततेत निवडणुका पार पडण्यासाठी पोलिसांची ही कारवाई एक उत्कृष्ट उपक्रम ठरली. आपल्या सहकार्याने आणि जागरूकतेने खामगावातील लोकसभा निवडणूक निर्विघ्न पार पाडूया, या संदेशाने पथसंचलन संपन्न झाले.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने खामगाव शहरातील वातावरण शांत राहावे, खामगाव शहरातील निवडणुका या शांत व निर्भय वातावरणात पार पडाव्या याकरता पोलीस विभागातर्फे आजचे हे पथसंचलन आयोजित करण्यात आलेले होते. सदर पथसंचलनमध्ये उपविभागातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच पोलीस अंमलदार, त्याचप्रमाणे रायट कंट्रोल पोलीसचं एक प्लॅटून आणि सेंट्रल इंटेलिजन्स सिक्युरिटी फोर्सचं एक कंपनी रूट मार्चकरिता हजर आलेली होती. या अनुषंगाने खामगाव शहरातून हे पथसंचलन घेण्यात आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.